भावानी बघा कसं मसाला बिसाला एकदम पद्धतशीर टाकायला घेतले. सगळं येते याला बनवता, ऑलराऊंडर आहे.
मित्रांनो, बघू शकता, आता आमचं मटण होत आहे. आता 10 मिनिटात मटण रेडी होईल.
पाणी बघा किती स्पीडनी जातं. नाही, यांनी बाटली पण नाही आणली पाणी प्यायला. इथं पाणी आता आम्हाला आता थंड्यामध्ये हात धुवायला येते. घेतले जेवणाच्या आधी त्याने बघा कसे करामत करायला घेतले, म्हणजे जास्त जेवायचं नाही.
एक नंबर झाले.
एक नंबर झाले काय.
मासे काही भेटू शकत नाही. आता आम्ही जाम वैतागले आहो. आता आम्ही घरी जाऊ.
अरे यार, आधीच पनवती लावली काही. आता आम्ही इथे गल टाकून बघतो, पाक फेकायला तर जागा नाही. बघतोय बा, आता आम्ही याला पीठ बीट लावलाय. काहीच बघा, आता टाकून बघतो आम्ही आता गल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर दिवस झालं कुठली व्हिडिओ टाकली नाही मी. मित्रांनो, व्हिडिओ टाकली नाही का याचं कारण म्हणजे मित्रांनो, भरपूर दिवस झालं खूप पाऊस चालू आहे, बाहेर जायला काही भेटत नव्हता. तर आज आम्ही निघालो मित्रांनो, आलोय आता पिसा डॅमला. पण आता मित्राच्या घरी आलोय, थोडं मटण वगैरे घेतलेलं आहे, तो जरा बनवतो मस्तपैकी. त्याच्यानंतर जातो डॅमवरती मासे पकडायला. मित्रांनो, व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण आलोय त्याच्या घरी. आपला एक मित्र बसले मस्तपैकी, बघू शकता. आतमध्ये मस्तपैकी अमरनी भाजी बिजी बनवलं घेतले, मटण वगैरे. बघू शकता कसं काम आहे. मटण बीट आणलेलं आहे एकदम पद्धतशीर. बघा कसं काम. हे भाया, मटण दाखव बघू. बघ कसं काम. स्वतः अमरच बनवणार आहे आपला भाऊ.
तू काय?
एकदम सर्व सर्व पद्धतीचं त्याला जेवण वगैरे सगळं बनवता येतं.
चमचा रे.
आता जेवण पण बनवू, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहे पिसा डॅमला मासे पकडायला. व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो. गाईज, बघू शकता, मटण धावायला घेतले आपल्या भावानी. असं काम खायला आम्ही फक्त चौकात जण आहे. आणि मटण बघ किती घेतले. घे, पाणी टाकू का? घे घे. एकदम पद्धतशीर धाव रे बाबा, घाणबीण नको ठेवू काही. मित्रांनो, एक मित्र भेटले आम्हाला मस्तपैकी, त्याला पण देतो आम्ही पीस खायला. घे रे बाबा, खा. मग कसं काम खातं. गाईज, मटण बिटन एकदम पद्धतशीर धुवून आणले, बघू शकता तुम्ही. भावेश एकदम एक्सपर्ट आहे मटण धुण्यामध्ये. भावानी बघा कसं मसाला बिसाला एकदम पद्धतशीर टाकायला घेतले. सगळं येते याला बनवता, ऑलराऊंडर आहे. एकदम पद्धतशीर बनवायला घेतले, बघू शकता. दोघं पण ऑलराऊंडर आहे आणि एकच नाही, दोघं पण.
मस्त बनव अमर. मीठ बीट टाकायला येतले. ह्यो वेगळाच मीठ आहे तो बघा. दुकानचं मीठ आहे ना, नवीनच मीठ आले. लाल कलरचं मीठ आहे.
खा लागते.
खार लागतं का?
बस आपण.
काय रे भाव्या,
हो, खा लागते.
मीठच आहे ना? नाही टाकेल खऱ्याचं औषध.
मित्रांनो, बघू शकता, आता आमचं मटण होत आहे. आता 10 मिनिटात मटण रेडी होईल, लगे आम्ही निघू इथून. दाखवू मटण.
कसा कलर आले बघा मित्रांनो. जायचं कुठं आपण जेवणला?
पिसा डॅम.
डायरेक्ट पिसा डॅमला मित्रांनो. इथं फक्त बनवू आम्ही, त्याच्यानंतर तिकडं. काय भाव्या, काय आणले का नाही तुम्ही?
भाकरी बिकरी घेतल्या, थंडा बिंडा घेतो आता.
गाईज बघू शकता, छोटा सबस्क्रायबर भेटलेला आहे आपल्याला. आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत राहतं. बाय, व्हिडिओ बघितली का? बघितली का? भारी होती का व्हिडिओ? हा का? लाईक केलं का आम्हाला? गाईज बघू शकता, मटन बिटन एकदम बनवून झालेलं एकदम पद्धतशीर. भाऊ, झालं का?
आमचं आता मटण झालेलं आहे.
हा, झालेला.
वा, खतरनाक. हे कसं झाले का पहिले बघ ना, घेशील कच्चा.
इथं ठेवू खाली.
झालेला आहे.
एकदम पद्धतशीर. बघा आम्हाला झाले का? ओके का?
ओके एकदम.
वा, चला आता पटापट घ्या. 1 वाजले, पटापट जाऊ चला आपण. हिजा थंडा बिंडा घेतल्या?
काय बोलतो? हो, घेतले, सगळे रेडी आहे.
सगळं रेडी आहे ना? कांदा बिंदा लिंबू बिंबू घ्या आपल्याला कापून, नाही तर पेर होईल. काय भाव्या?
सगळं घेतलेलं आहे.
तर गाईज चला आता आम्ही निघतो. मटन बिटन एकदम बनवून घेतले आता आम्ही. आता जातो डायरेक्ट डॅमला, तिथे जेवण वगैरे करू आणि मासे पकडायला जाऊ. बघू शकता आपल्या जोडीला आपले मित्र आहेत. चला तर व्हिडिओमध्ये चालू राहा, तुम्हाला दाखवतो पुढं. काय आता आम्ही थांबलोय इथं, बघू शकता तुम्ही काकड्या बिकड्या घेता.
ए, माझा करला का लगेच चालू मग गेला.
मग
कट कर.
हो भाई, टोपी देस ना याला, टोपी देस त्याला.
काकड्या घ्यायला इथल्या जेवणाच्या मस्त एकदम पद्धतशीर काकड्या. हे पैसे घ्या मावशी.
ती मावशी दे पैसे घ्याल ती.
गाईज आता आम्ही पिसा डॅमला पोहोचलेलो आहे, लोकेशनवर पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही किती पाणी आहे, फुल पाणी आहे गाईज. बघू तरी ट्राय करून मासे भेटतात का नाही आम्हाला. गाईज फायनल लोकेशनवर पोहोचलोय आम्ही पिसा डॅमवर. बघू शकता किती पाणी आहे, फुल पाणी झालेलं एकदम.
हे बघा आपले भाऊ जेवण वगैरे घेऊन एकदम पोहोचले ना तिकडं. पाणी बघा किती आहे मित्रांनो. चला तर आता आम्ही पण जेवण वगैरे करून घेतो. गाईज एकदम आता वरती आलोय, बघू शकता कसा नजारा. पाणी बघा किती स्पीडनी जातं. पिसा डॅम गाईज, इथे बघू शकता मच्छी मार करतात, मासे पकडायला आले तिथं. आता आम्ही मस्तपैकी जेवतो इथं. गाईज आता वाला इथं पाणी पण नाही आम्हाला, आवरा पाणी असून आम्ही इथे जाऊ शकत नाही. आणि बाटली पण नाही आणली, पाणी प्यायला इथं पाणी नाही आता आम्हाला. आता थंड्यामध्ये हात धुवायला येते. आणि गाई मस्त सोडा बनवायला घेतले जेवणाच्या आधी त्याने. बघा कसे करामत करायला घेतले, म्हणजे जास्त जेवायचं नाही. हे बघा जेवायच्या आधी तरी सोडा बनवले वा.
बिनाकली याला कोणी पोर देऊ नका काही.
हा, हे बघा, हो कामाचा आहे का सगळा जेवण याने बनवला. आता कांदा बिंदा बघा कसं काय, भाकरी बिकरी भुजून आणल्या ना बाईनी घरच्या.
भाकरी येऊन बसतो तो,
मग
सगळी कामं करतोय.
गाईज मस्त पैकी एकदम सोडा बनवले, पितो आता एकदम पद्धतशीर.
दे ना, कापाल दे ना.
बघू शकता तुम्ही,
आई कुठं? हा, मग इथं ये
झोपला ना.
एक नंबर मस्त आले.
पिशा साईडला.
सोडा बिडा पिऊ, त्याच्यानंतर मस्तपैकी जेवण वगैरे करू आम्ही. सगळं साहित्य रेडी करायला घेतले. गाईज बघू शकता कसा नजारा झालेला आहे, पाणी पण येईल. आणि बघा आता तुम्ही कसं आम्ही जेवण मिळून एकदम पद्धतशीर बनवून आणलेलं आहे. आता जेवतो आम्ही, बघू शकता तुम्ही एकदम पद्धतशीर जेवण वगैरे बनवून आणलेलं आहे. आता जेवतो आम्ही, त्याच्यानंतर मासे पकडायला जातो आम्ही. चला करा चालू. हो कसं आले?
एक नंबर झाले.
एक नंबर झाले गाईज. कसं आले?
खूप छान
यानेच बनवले म्हणजे भारीच झाले. तुम्ही पण या कधी आमच्या सोबत. चला तर मित्रांनो जेवण वगैरे झाला आता आमचा, आणि पावसाने पण हजेरी लावले. बघू शकता तुम्ही किती पाऊस पडतो. आता आपले मित्र थांबले इथं. जसा पाऊस जाईल तसंच आम्ही डॅमच्या खाली जातो मासे पकडायला लगेच. बघू शकता फिशिंग रॉड पण आणले भावेशनी. यांची मस्ती बघा कशी चालले.
व्हिडिओमध्ये चालू ना मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. डॅमला भरपूर पाणी झालेलं आहे. पाऊस पण तेवढा भरतो, 3-4 दिवस झाले सतत पाऊस पाऊस चालूच आहे. वाटत नाही काय मासे भेटतील, तरी बघतो आम्ही ट्राय करून काय भेटतात का काय नाही. पागेर वगैरे आणले, पण आता आम्ही काय पागेर टाकणार नाही काहीच. भरपूर पाणी आहे, रिक्स कोण घेऊ शकत नाही एवढ्या पाण्यामध्ये. आता आम्ही गल आणले, ते गल टाकतो त्यांना, चारा बिरा आणले मस्तपैकी, ते लावून बघू काय भेटलं तर ठीक, नाही तर आम्ही घरी जातो डायरेक्ट. पाणी पण भरपूर जोरात आले. पोचले आम्ही लोकेशनवर. जरा थांबले तर आपण बसले बाजूला, तर जेवण वगैरे करून मस्तपैकी बसले. काय मासे भेटतील का आपल्याला?
मासे काही भेटू शकत नाही. आता आम्ही जाम वैतागले आहो, आता आम्ही घरी जाऊ.
अरे यार, आधीच पनवती लावली, काहीच मासे भेटू शकत नाही. काय रे भाव्या, भेटतील का?
नाही, पाणी खूप आहे हल्ली, काहीच भेटू शकत नाही.
हा ना. अरे यार, काय तन्या, तुला काय वाटतं?
काही नाही, आज काहीच नाही.
अरे बाबा,
पुढच्या ब्लॉग मध्ये सगळं दाखवेन तुम्हाला.
काय रे भाई, भेटेल का मासं?
काही नाही, आज वाटतच नाही भेटणार असं काही.
का असं?
पाणी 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 खूप आहे, पाणी.
खूप पाणी झालंय आता, काही समजत पण नाही तर कुठे टाकायचं गल वगैरे.
खरंच गाईज भरपूर पाणी झाले, ते वाटत नाही मासं भेटतील. आता जेवण वगैरे तर झाले आता आमचा. बघू आता निघू आता आम्ही पण घरी, थोडा ट्राय करतो. तुम्हाला दाखवतो कसं काय होतं आमच्या सोबत. बघू शकता पूर्ण साहित्य बिहित्य घेऊन आलेले आहेत. हे बघा, फिशिंग रॉड, पागेर वगैरे सर्व काही आहे. व्हिडिओमध्ये चालू राहा. बघू शकता भरपूर पाऊस आहे, भरपूर पाणी आहे. आता सेटअप लावतो आता आम्ही. गाईज आता आम्ही इथे गल टाकून बघतो, पाक फेकायला तर जागा नाही. बघतो बा, आता आम्ही याला पीठ बीट लावलाय, गल भरून आणलाय घरातून, बघू शकता. टाकतो आता पुढे जाऊन, तुम्हाला दाखवतो कसं काय होतं आमच्या सोबत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गाईज बघा आता टाकून बघतो आम्ही आता गल, चारा बिरा लावले याला मस्त एकदम पद्धतशीर. चला तर गाईज निघतो आता आम्ही घरी. बस झाला, खूप एन्जॉय केली, जेवण वगैरे केले, मासे पकडायचे एन्जॉय केलं. मासे तर काय भेटला नाही गाईज. बघू नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो कसे मासे पकडतो ते, पण आता काय भेटलं नाही. तुम्हाला दाखवला पाणी किती होता काय, त्याच्यामुळे काय शक्यतो मासं काय भेटलंच नाही आम्हाला. आता निघतो आता आम्ही घरी. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलवर नवीन असेल तर. चला तर धन्यवाद, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.